नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल. देहुरोड येथे इंद्रप्रस्थ सोसायटीमध्ये भीषण आग, आगीमध्ये तीन दुकाने आग लागून खाक. देहुरोड विकासनगर किवळे दिनांक वीस ऑगस्ट रोजी दुपारी साडे अकराच्या दरम्यान इंद्रप्रस्थ सोसायटीमध्ये अचानक आग लागली. त्यामध्ये किराणा स्टोअर, केरला दुकान, झेरॉक्सच्या दुकानात भीषण आग लागली होती. ही माहिती मिळताच देहुरोड पोलीस तत्काळ पोहोचले व अग्निशमन दल पण पोहोचले. देहुरोड अयोध्या निर्माणचे अग्निशमन दल पण पोहोचलेले होते. आग नियंत्रणात आणण्यासाठी एक ते दीड तास शर्थीचे प्रयत्न केले व आग आटोक्यात आणण्यासाठी माजी नगरसेवक अजिंक्य खंडेलवाल, पंकज तंत्रपाये, राजेंद्र तरस यांनी प्रत्यक्ष मदत करून आग आटोक्यात आणली. यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसून पण दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे.
चामुंडा. पीछे बिल्डिंग में भी लगा.